भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषिपंचमी म्हणतात. ऋषीपंचमीचे व्रत स्त्रिया करतात. सर्व जातीच्या स्त्रियांना हे व्रत करता येते, तसेच पुरुषांनीही हे व्रत केले तरी चालते. ऋषींमधील वशिष्ठ ऋषी हे देवांचेही ऋषी म्हणून ओळखले जातात. देवांनीही त्यांना श्रेष्ठ मानले आहे. वशिष्ठ ऋषींची पत्नी अरुंधती ती अतिशय महान पतिव्रता साध्वी स्त्री होती. तिचेच दुसरे नाव ऊर्जा आहे. गुरुतुल्य असणाऱ्या या ऋषींच्या योगदानाची, कार्याची जाणीव ठेवून त्यांचे पूजन करण्याचा, त्यांच्याविषयी आपुलकी निष्ठा व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ऋषीपंचमीचा दिवस. या दिवशी वयोवृद्ध, तपोवृद्ध व ऋषितुल्य व्यक्तींना मान देण्याचा व त्यांचे आशीर्वाद घेण्याचा दिवस होय. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे साहाय्य न घेता कंदमुळे व फळे तयार करत, म्हणजे स्वतः खणून त्यात झाडे लावून त्यांची जोपासना करत. त्यामुळे त्यांच्या अंगी कमालीचे पावित्र्य असे. त्यांचा देह, मन, बुद्धी, शील, आचरण, विचार इत्यादी सर्वच गोष्टी अत्यंत पवित्र असत. आपल्या या परमपवित्र पूर्वज ऋषीमुनींचे किमान एक दिवस स्मरण व अनुकरण केले तर त्याचा वर्षभर परिणाम टिकून राहतो. त्यामुळे या दिवशी बैलाच्या मेहनतीचे काही खात नाही, गाईचे दूध पित नाहीत. बाजारात ऋषीपंचमीसाठी लागणारे तांदूळ, मीठ व भाज्या मिळतात. ऋषीपंचमीच्या व्रताचे महात्म्य सांगणारी पौराणिक कहाणी आता आपण बघू. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेती भाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झाले, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रेचा जन्म आला. देवीची करणी, दोघही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घे. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी प्रतिव्रता होती. तिनं 4 भाज्या केल्या, 4 कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचं भांड उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्ट माष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला.
रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी त्या पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं खोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात घालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्यांचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागलीच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहे? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपया करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. कसं करावं? भाद्रपदचा महिना येतो, चांदण्या पाखातली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्ठानं दंतधावन करावं, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावं, ते तेल केसांना लावावं, मग अंघोळ करावी, धुतलेले वस्त्र नेसावे, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं काय होतं? रजस्वाला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं, मनी इच्छिलेलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.